मंडळी, तीस एप्रिल रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काही धाडसी निर्णय घेतला जातो का याची उत्सुकता असतानाच केंद्र सरकारने जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेऊन सर्वांना चकित केला आहे. गेली अनेक वर्ष जी मागणी सातत्याने चालू होती, काँग्रेससह भाजपचे मित्रपक्ष देखील जातनिहाय जनगणनेची मागणी करत होते आणि आता बिहार विधानसभेची निवडणूक समोर असताना केंद्र सरकारने मोठा राजकीय स्ट्राईक घडवून आणला आहे. मुळात जातीय जनगणना म्हणजे काय, यासोबतच जातीय जनगणनेचा निर्णय घेऊन भाजपने दिवंगत नेते Gopinath munde यांचं स्वप्न पूर्ण केलं आहे का, तसेच या जातीय जनगणनेमुळे नक्की कोणते फायदे होणार याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, इनसाइट मराठीमध्ये आपले स्वागत आहे. जनगणना हा शब्द आपल्यासाठी काही नवीन नाही. यापूर्वी प्रत्येकी दहा वर्षांनी जनगणना पार पडली आहे. त्या जनगणनेमध्ये नागरिकांच्या अनेक सामाजिक आर्थिक परिस्थितींचा त्या ठिकाणी उलगडा होत असतो. मात्र यापूर्वीच्या जनगणनेमध्ये जात हा फॅक्टर त्या ठिकाणी विचारात घेतला जात नसे. मात्र यावेळची जनगणना करत असताना जातीचा समावेश केला जाणार आहे. अर्थात प्रत्येक जात समूहाची एकूण लोकसंख्या आणि त्याची असलेली एकूणच सामाजिक स्थिती याचं सविस्तर विवेचन या जनगणनेच्या माध्यमातून समोर येणार आहे. भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वी इंग्रजांनी मात्र अशा प्रकारची जनगणना नियमित केली होती. मात्र एकोणीसशे एकतीस नंतर हा प्रकार बंद करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे निर्माते आणि स्वातंत्र्य भारताच्या पहिल्या कॅबिनेटमधील नेहरू, पटेल, आंबेडकर यांच्यासारख्या नेत्यांनी जातनिहाय जनगणना न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे समाज जातीमध्ये विभागला जाईल आणि जातीपातीमधील अंतर वाढेल अशी त्यांना त्या ठिकाणी भीती होती. नंतर मात्र जशी जशी परिस्थिती बदलत गेली तशी जातनिहाय जनगणनेची आवश्यकता देखील वाढत गेली. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील जातनिहाय जनगणना मात्र त्या ठिकाणी नियमित होत असते. मात्र इतरांची अशा प्रकारची जनगणना व्हावी अशी मागणी भाजपचे दिवंगत नेते Gopinath munde यांनी सर्वप्रथम केली होती. Gopinath munde यांनी केवळ अशा प्रकारची मागणीच केली नसून त्याचा वारंवार पाठपुरावा देखील केला आहे. केंद्र सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेऊन Gopinath munde यांचं स्वप्न देखील पूर्ण केल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे. मुंडे यांच्यासोबतच काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी देखील ही मागणी वेळोवेळी लावून धरली होती आणि आता तर भाजपचे मित्र पक्ष देखील ही मागणी त्या ठिकाणी करत होते. जातीय जनगणना यशस्वी झाल्यानंतर त्याचा सर्वाधिक फायदा हा ओबीसींना होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. मंडळ आयोगाने ओबीसींची संख्या ही बावन्न टक्के असून त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मात्र सत्तावीस टक्के असल्याचं नमूद केलं आहे. याशिवाय ओबीसी मध्ये असलेल्या असंख्य जातींना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळत नसल्याची तक्रार वारंवार केली जाते, तीही या निमित्ताने त्या ठिकाणी दूर होणार आहे. यासोबतच प्रत्येक जातीची असलेली एकूण लोकसंख्या आणि त्यांना असलेलं आरक्षणाचं प्रमाण याचाही फेरविचार केला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या असलेली आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा देखील यामुळे मोडली जाऊन त्यामध्ये आवश्यक तो बदल देखील केला जाऊ शकतो. मात्र केंद्र सरकारच्या या निर्णयाचा वापर हा समाजाच्या हितासाठी करणं आवश्यक असून त्याचा उपयोग राजकीय स्वार्थासाठी होऊ नये असंही सांगितलं जात आहे. याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.